महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली समस्या सेवा समाधान या त्रिसूत्रीवर आधारित जनसंवाद उपक्रम सुरू करण्यात आलाय. शिवसेनेचे माजी महापौर अशोक वैती, विरोधी पक्षनेते मनोज शिंदे यांच्या माध्यमातून जनसामान्यांच्या प्रश्नांचं निराकरण केलं जातं. या उपक्रमाअंतर्गत मंगळवारी आनंद आश्रमात नागरिकांच्या समस्या ऐकण्यासाठी आणि गुरुवारी ठाणे महानगरपालिकेत महानगरपालिकेच्या प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी विशेष बैठकांचं आयोजन केलं जातं. आज झालेल्या जनसंवाद बैठकीत महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी विविध महत्त्वाचे मुद्दे मांडले. थकीत वेतन, पाणी बिलाच्या तक्रारी, वारसा हक्कांच्या नोकऱ्या, पदोन्नती, घंटागाडी कामगारांचे वेतन यांसारख्या विषयांवर सखोल चर्चा करण्यात आली. तर यावेळी कर्मचाऱ्यांनी विशेष आभार मानले. महानगरपालिकेतील चौतीस कर्मचाऱ्यांची कायमस्वरूपीची ऑर्डर अनेक वर्षांपासून मिळाली नव्हती. ही समस्या जनसंवादात मांडण्यात आली. तातडीनं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून ही समस्या सोडवण्यात आली. चौतीस कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपीची ऑर्डर देण्यात आली. तसंच सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची देणी बाकी होती, ही समस्याही मांडण्यात आली होती. यावर तातडीनं तोडगा काढण्यात आलाय. तसंच एकशे ऐंशी कोटींची देणी देण्यात आली. आज सर्व कर्मचाऱ्यांनी अशोक वैती आणि मनोज शिंदे यांचे विशेष आभार मानले. यावेळी अनिता बिर्जे तसंच अन्य पदाधिकारीही उपस्थित होते.
आमचे उपमुख्यमंत्री पक्षप्रमुख एकनाथरावजी शिंदे साहेबांनी या ठिकाणी घेतली आणि त्यांचा वसा पुढे चालू ठेवला. हे होत असताना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री बनण्याचा त्यांना लाभ मिळाला. मुख्यमंत्री जरी असले तरी ते कॉमन मॅन सारखे या ठिकाणी वागत होते. आज ते deputy C M dedicated to common man म्हणून ते या ठिकाणी वागत आहेत. आणि मग युती सरकारचा सर्वसामान्य गरीब माणसाला फायदा कसा व्हायला पाहिजे, गरीब माणसाच्या अडीअडचणींना कसं युती सरकार उभं राहिलं पाहिजे, त्यांच्या प्रश्नाला कसं सामोरं जाता आलं पाहिजे, त्यांचं समस्या समस्याचं निवारण कसं करता आलं पाहिजे, या सर्व गोष्टीसाठी त्यांनी आम्हाला आम्हाला सूचना केला की तुम्ही ठाण्यामध्ये दिघे साहेबांची जी प्रथा चालू केली होती ती मी पुढे चालवली, ती ती तुम्ही पुढे चालू ठेवा. कारण आज ते महाराष्ट्राचे एक जबाबदार नेते, शिवसेनेचे जबाबदार नेते म्हणून काम काम करतात आहेत. आणि उपमुख्यमंत्री म्हणून काम करत असताना प्रत्येक जिल्ह्यामध्ये नागरिकांचे प्रश्न सुटावेत अशा सूचना दिल्यानंतर ठाण्यामध्ये देखील आम्हाला सूचना दिल्यानंतर आज आम्ही मंगळवारी आनंदाश्रम आणि गुरुवारी महानगरपालिकेच्या संबंधित प्रश्न घेऊन या ठिकाणी बसलो आहोत. अशोक वैती साहेब, आम्ही ही सर्व टीम या ठिकाणी कार्यरत आहे. आणि तुमच्या माध्यमातून.
अनेक प्रश्न तातडीने सोडवले जात आहेत. आज आभार व्यक्त करण्यात आले, काय सांगाल?
अ, आपण जे आता विचारणा केली खऱ्या अर्थाने बरोबर आहे. या ठिकाणी नागरिक बरेचसे प्रश्न घेऊन येत आहेत. काही ठाणे महापालिकेचे कर्मचारी असतील की ठाण्या ठाणे महापालिकेच्या हद्दीत लोक राहणारे असतील, काही पाण्याचे प्रश्न असतात किंवा टॅक्सच्या संदर्भात असतील किंवा इतरही बिल्डरची फसव बिल्डर फसवणूक करत असतील, काही जागा अजूनही विस्थापितांची पुनर्वसन झाले नाही, असे अनेक प्रश्न या ठिकाणी येत असतात. आपण पाहिलं असेल की आज जो प्रश्न सुटलेला आहे, दोन प्रश्न गेल्या दोन चार पाच दिवसापूर्वी मागच्या गुरुवारी प्रश्न मांडला आणि ह्या गुरुवारपर्यंत सुटला. जे चौतीस कर्मचारी होते, अनेक दिवसापासून त्यांचे कायमस्वरूपीची ऑर्डर मिळाली नव्हती. या संदर्भात आम्ही शिंदे साहेब, आपले आपले मुख्यमंत्री शिंदे साहेब यांना सांगितलं आणि तशा प्रकारचं त्यांनी आयुक्तांना फोन केले, त्यांचा पाठपुरावा देखील आम्ही केला आणि आज पाठपुरावा केल्यानंतर त्यांना कायमस्वरूपीची ऑर्डर दोन दिवसापूर्वी मिळाली. खऱ्या अर्थाने सेवा जी आपण करतोय त्याच्यामध्ये त्यांना आनंद मिळाला, तो समाधान आहे आमचा. समस्या, सेवा आणि समाधान ह्या आपण ह्याच्याखाली काम करतोय. आणि त्यानंतर काही देणी काही देणी होती महापालिकेची, जे
सह्याद्री प्रतिष्ठानचे राष्ट्रीय कार्यकारिणी अध्यक्ष आमदार संजय केळकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सह्याद्री प्रतिष्ठान ठाणे जिल्ह्याच्या वतीनं मध्यवर्ती कारागृहात ठाणे मुक्ती दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यंदाचं या कार्यक्रमाचं हे अकरावं वर्ष होतं. या कार्यक्रमाला आमदार केळकर यांच्यासह आमदार निरंजन डावखरे, दुर्गरत्न श्रमिक गोजमगुंडे, इतिहासकार मकरंद जोशी, कारागृहाच्या अधीक्षक राणी भोसले, उपाधीक्षक भोसले, ठाणे महानगरपालिकेचे परिवहन सदस्य विकास पाटील, सह्याद्री प्रतिष्ठानचे ठाणे जिल्हा अध्यक्ष महेश विनेरकर, आरिफ बडगुजर, संतोष साळुंखेही उपस्थित होते. या कार्यक्रमात छत्रपती शिवाजी महाराज, बाजीराव पेशवे, चिमाजी अप्पा, बलकवडे, अंजुरकर, नाईक, ढमढेरे यांच्या तस्विरींनाही पुष्पहार घालून फुलं वाहण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज की जय, हर हर महादेव या जयघोषानं वातावरण शिवमय झालं होतं. आमदार संजय केळकर यांनी सत्तावीस मार्च सतराशे सदोतीस रोजी आपले ठाणे पोर्तुगीजच्या जोखडातून मुक्त झाल्याचं यावेळी सांगितलं.
यावर्षी दोनशे अठ्ठ्याऐंशी वर्ष पूर्ण झाली आहेत, त्याची आठवण म्हणून ठाणे मुक्ती दिन साजरा केला जातो असं सांगून सह्याद्री प्रतिष्ठानचे संस्थापक दुर्गरत्न श्रमिक गोजमगुंडे यांच्याही कामाची माहिती दिली. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जर जिवंत ठेवायचा असेल तर त्यांनी बांधलेल्या गडकिल्ल्यांचं आपण संरक्षण केलं पाहिजे, कायम लक्षात राहतील असे बघितले पाहिजे. आपल्या मार्गदर्शनाखाली पंचवीस संघटनांनी एकत्रित नुकताच सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांच्यासह बैठक घेतली. त्यात गडकिल्ल्यांविषयी दुर्ग संवर्धनाबाबत तर चर्चा झालीच, परंतु महत्त्वाचे बारा किल्ल्यांना जागतिक वारसा मिळावा याकरिता प्रयत्न सुरू केल्याचंही केळकर यांनी सांगितलं. सह्याद्री प्रतिष्ठान ही सर्वात मोठी संस्था असून त्याचं काम दूरवर सुरू आहे. तीस हजाराच्या वर प्रतिष्ठानचे सभासद आहेत. आमदार निरंजन डावखरे यांनी जो इतिहास विसरतो त्याचं भवितव्य निश्चित अंधारमय होतं असं सांगून शालेय विद्यार्थ्यांना अशा कार्यक्रमात आणून इतिहास सांगितला पाहिजे असं मत व्यक्त केलं. इतिहासकार मकरंद जोशी यांनी ठाणे मुक्तिदिनाबाबत माहिती दिली, तर दुर्गरत्न श्रमिक गोजमगुंडे यांनी देखील गडकिल्ल्यांसंदर्भात आणि सह्याद्री प्रतिष्ठानबाबत माहिती देऊन गडावर जीर्ण झालेले पुरातन मंदिराचा जीर्णोद्धार हे सह्याद्री प्रतिष्ठानमार्फत सुरू असल्याचं सांगितलं. कारागृहाच्या अधीक्षक राणी भोसले यांनी आभार व्यक्त केले.
हीच प्रेरणा जी आहे ती पुढच्या काळामध्ये निश्चितपणे उपयोगी पडणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा शौर्य आणि पराक्रमाचा इतिहास जसा आमचं सह्याद्री प्रतिष्ठान हे दुर्ग सेवा करून आमचे दुर्गसेवक जे आहेत ते त्या ठिकाणी जाऊन निरनिराळ्या मोहिमा करून कामं करून हा इतिहास जिवंत राहण्याकरता अहोरात्र मेहनत करतात, तसंच हे जे इतिहासाचे ज्या घटना आहेत त्या देखील जिवंत ठेवण्याचा हा एक आमचा प्रयत्न आहे.
सर, ठाणे मध्यवर्ती कारागृहामध्ये पूर्ण होणार आहे.
हे तीन वर्षापासून हे काम चालू आहे. मध्ये कोविडच्या काळामध्ये ते बंद झालं होतं, परंतु हा क्रांतिकारकांचा इतिहास म्हणजे राघोजीपासून ते कर्वे, कान्हेरे, देशपांडे, स्वातंत्र्यवीर सावरकर, वासुदेव बळवंत फडके अनेक क्रांतिकारक हे या ठिकाणी या जेलच्या आवा क्षेत्रामध्ये यांची आठवण आहे आणि त्यामुळे क्रांतिकारकांचं देखील या ठिकाणी म्युरल्सच्या माध्यमातून इतिहास आम्ही साकारतोय आणि ठाणे मुक्ती दिनाचा देखील होतोय. मला खूप आनंद वाटतोय की हा इतिहास पुन्हा लोकांच्या समोर त्याचं आठवण करून देणारा असं स्मारक या ठिकाणी निर्माण होतंय. हे फाशी गेटच्या पाठीमागच्या बाजूला की ज्या ठिकाणी सर्वांना तो येण्यासाठी मुक्त असेल. जेलच्या आवारामध्ये खरं फार मोठी अनेक शर्ती अटी असतात, परंतु हा पाठीमागच्या बाजूला असल्यामुळे त्याला लोकांना हा लोकार्पण लवकरात लवकर होणार आहे. पुढच्या दोन महिन्यामध्ये या ठिकाणी आम शिवप्रेमी आणि राष्ट्रप्रेमी माणूस हा येऊ शकेल.
सर.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
ठाण्यात एम के ग्रुपच्या वतीनं आयोजित इफ्तार पार्टी विविध मान्यवरांच्या उपस्थितीत विविध खाद्यपदार्थांचा आनंद घेत उत्साहात संपन्न झाली. तसंच एकोप्याचा संदेश या उपक्रमातून देण्यात आला. रमझानचा पवित्र महिना सुरू आहे, अशातच मुस्लिम बांधव या काळात रोजे करतात. सायंकाळच्या वतीने एकत्र येऊन या काळात विविध फळं आणि खाद्यपदार्थ खाल्ले जातात. याच पार्श्वभूमीवर एम के ग्रुप ऑफ कंपनीनं दरवर्षीप्रमाणे यंदाही इफ्तार पार्टीचं आयोजन केलं होतं. यंदाही हा उपक्रम एम के ग्रुप ऑफ कंपनीच्या वतीने वागळे इस्टेट येथे इफ्तार पार्टीचं आयोजन केलं होतं. यंदाही वागळे परिसरातील हेवन हॉलमध्ये हा कार्यक्रम आयोजित केला होता. काल सायंकाळच्या वेळी अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत या ठिकाणी एकत्र येऊन इफ्तार पार्टीचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांचे आयोजक मुश्ताक खोकर यांनी स्वागत केलं. यावेळी आयोजक मुश्ताक खोकर, माजी महापौर अशोक वैती, माजी नगरसेवक एकनाथ भोईर, प्रकाश शिंदे, भूषण भोईर, माजी नगरसेविका मीनल संखे, पोलीस डीसीपी अमरसिंग जाधव, वाहतूक पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट आदी मान्यवरही उपस्थित होते. अनेक राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून त्यांना शुभेच्छा दिल्या. इफ्तार पार्टीत विविध समाज बांधवही मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी एकतेचा संदेश देत समाजात सलोखा आणि बंधुभाव वृद्धिंगत करण्याचं आवाहन केलं. पोलीस अधिकाऱ्यांनी शहराच्या सुरक्षिततेसाठी नागरिकांच्या सहकार्याचं महत्त्व अधोरेखित केलं. सामाजिक सलोखा आणि सौहार्द वृद्धिंगत करणाऱ्या या उपक्रमाचं उपस्थित मान्यवरांनीही कौतुक केलं. यावेळी उपस्थित मान्यवर, एम के ग्रुपचे सदस्य आणि मुस्लिम बांधवांनीही मोठ्या संख्येनं उपस्थित राहून विविध खाद्यपदार्थांचा आनंद घेत इफ्तार पार्टी संपन्न झाली.
रमजान.
पवित्र महिन्याचा या ठिकाणी इफ्तार पार्टी
आज ह्या ठिकाणी इफ्तार पार्टी हिंदू आणि मुसलमान बांधवांनी एकत्रपणे साजरी केलेली आहे. आपण पाहिलं असेल की महाराष्ट्रामध्ये असे विविध ठिकाणी अशा प्रकारच्या उत्सव आहे. हा खरा म्हणजे एकत्र येऊन हा उत्सव, हा सण आहे, हा साजरा करताय. खऱ्या अर्थाने आपण पाहिलं असेल की धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी देखील ह्या प्रत्येक मुस्लिम बांधवांच्या ह्या कार्यक्रमाला जात होते. तसेच आपले सन्माननीय मुख्यमंत्री, आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब देखील ह्या सर्व कार्यक्रमाला जातात आणि तशाच प्रकारची परंपरा आम्ही देखील दिघे साहेबांनी सुरू ठेवलेली, त्या कुठेतरी आम्ही देखील त्याच्यामध्ये सामील होतो. मुस्ताक खोकर आणि त्यांचे सर्व सहकार्यांनी आज या ठिकाणी इफ्तार पार्टी केलेली आहे. रमजान महिना हा पवित्र महिना, जसं आपल्या भोईर साहेबांनी सांगितलं, एक पवित्र महिना आहे. त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारची कामं आपण करत असतो. मग ते प्रत्येक समाज बांधव आहेत, मुस्लिम समाज बांधव ह्या अशा प्रकारचे का, काम काम करत असतात. पुन्हा एकदा सर्व समाज बांधवांना इफ्तार पार्टीच्या आजच्या दिनानिमित्त पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आयोजित किया, उसके पीछे मुख्य उद्देश्य है, सभी अधिकारी भी आए थे, किस प्रकार का?
रमजान महीने के रमजान के पवित्र महीने में एक छोटा सा इफ्तार पार्टी का प्रोग्राम रखे थे, जिसमें भोईर साहब, दादा वैती साहब, शिंदे साहब और डी सी पी, सब जोन के डी सी पी सब जन आए. बहुत अच्छा लगा, छोटा प्रोग्राम हुआ. हम हिंदू मुस्लिम अपन सब एक करके एक अच्छा प्रोग्राम रखे और अपने एरिया में जिधर अपने एकनाथ शिंदे साहब है, जो हमेशा मुस्लिम बांधवों के साथ में हमेशा खड़े रहते हैं. कोई कुछ भी बोले शिंदे साहब के लिए, पर शिंदे साहब हमेशा हम सबके सपोर्ट पे खड़े रहते हैं. कोई भी काम मुस्लिम बांधवों का हो तो शिंदे साहब है, वैती साहब है, दादा है, पक्का शेठ है, सब हर वक्त आगे आते हैं. दादा ने तो इतना काम किया है इंदिरा नगर पट्टे में, तो पूरा मुस्लिम बांधवों का एरिया है, हर चीज के लिए दादा आगे खड़े रहते हैं. वैती साहब है, तो अच्छा प्रोग्राम हुआ जिसमें सब जोन के लोग आए. मेरे मात्रे शेठ आए, हिरन भाई आए हमारे बिल्डर कंस्ट्रक्शन ग्रुप से, और पप्पू भाई एहतशाम आए, मुंब्रा से शहजाद एस के शहजाद भाई आए, कैस सुर में है बिल्डर, ये सब अपने प्रोग्राम में बहुत अच्छा लगा. संके मैडम है, मेरी बहन है, मैडम भी हमेशा हर काम में मेरे साथ खड़े रहते. ठीक है.